शिंदे गटाचे नेते किरण पावसकर हे बोलताना दिसत आहेत. किरण पावसकरांनी अनेक मुद्दे स्पष्ट केलेले आहेत, त्यातनं काही अर्थ निघतात आणि याच अर्थासंदर्भात बोलण्यासाठी आपल्या सोबत आपले प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आणि राजकीय विश्लेषक अभय देशपांडे आपल्या सोबत या चर्चेमध्ये असणार आहेत. अभय सर, किरण पावसकरांची आत्ता तुम्ही प्रतिक्रिया ऐकली असेल. किरण पावसकरांनी एक असा शब्द वापरला की यावेळचे मंत्रिपदाचे चेहरे हे नॉन कॉन्ट्रोवर्शियल असतील, ज्यांच्यावर कोणावरही भ्रष्टाचाराचे आरोप झालेले नसतील. अर्थ स्पष्ट आहे की कुठेतरी ते सुचवू पाहत आहेत की शिंदे गट सत्तेमध्ये सहभागी होणार आहे आणि तोडगा निघालेला अशा स्वरूपाची प्रतिक्रिया त्यांच्या बोलण्यातनं जाणवलेली आहे.
निश्चितपणे म्हणजे शिंदे गट तर सहभागी, शिंदेची शिवसेना सत्तेत सहभागी होणार ते आधीच स्पष्ट झालं होतं. पत्र परवाच्या पत्रकार परिषदेनंतर त्यांनी शिंदे यांनी अतिशय सुस्पष्टपणे सांगितलं होतं की जो काही निर्णय होईल केंद्रीय नेतृत्वाचा तो आम्हाला मान्य असेल. दुसरं होतं की ते स्वतः सहभागी होणार की नाही एवढाच प्रश्न होता. दुसरं असं होतं की काही मंत्र्यांच्या बाबतीत जे भाजपालाही आक्षेप आहेत, अशा काही मंत्री आहेत त्यांच्या संदर्भात काही त्यांना मंत्रिमंडळात घेऊ नये अशी भाजपाची इच्छा आहे. आणि मला वाटतं की त्या संदर्भातही काही प्राथमिक बोलणी झाली असणार, कदाचित ती परवा अमित शहा यांच्याकडे जी बैठक झाली त्यावेळेसही त्या संदर्भात बोलणी झाली असणार आहे. आणि आत्ताचं बोलण्याचं मला वाटतं काही अर्थ तोच आहे की याच्यामध्ये वादग्रस्त ज्यांचे कारकीर्द राहिलेली पाठीमागची त्यांना या मंत्रिमंडळात स्थान मिळणार नाही याचा सुतोवाच त्यांनी आज केलेलं आहे. दुसरं असं आहे की सरकारमध्ये ते सहभागी होत आहेत. आता खात्याच्या संदर्भात त्यांनी जे चांगल्या खात्यांची मागणी केली होती त्या संदर्भातही काही निर्णय झालेले आहेत आणि त्याच्यामुळे ती सगळी प्रक्रिया काल या सगळ्या म्हणजे गिरीश महाजन यांनी भेट घेतल्यानंतर या सगळ्या प्रक्रियेला वेग आलेला आहे. त्याचाच अर्थ कोंडी फोडण्यासाठी काही ना काही निश्चितपणे तोडगा निघालाय आणि त्या दृष्टीने हालचाली सुरू झाल्यात असं म्हणता येईल. विनोद,
दुसरा एक मुद्दा आहे राहुल, वारंवार शिंदे असतील किंवा शिंदे गटाचे नेते असतील, एक कॉमन मॅन ही जी फ्रेज आहे ती कॉइन करण्याचा अनेकदा प्रयत्न होतोय. स्वतः शिंदे पत्रकार परिषदेमध्ये वारंवार हे सांगतायत की हे यश मिळालेलं आहे, या यश-, यशावर मी समाधानी आहे, पण कुठेतरी ते असं ठसवू पाहतायत की हे यश माझ्यामुळे मिळालेलं आहे. आता किरण पावसकर यांची प्रतिक्रिया आपण पाहिली, त्यावर सुद्धा त्यांच्या प्रतिक्रियेतनं एक प्रामुख्यानं मुद्दा लक्षात आला की एकनाथ शिंदे हे कॉमन मॅन आहेत, त्यांनी जी प्रथा सुरू केलेली आहे हे वर्षा बंगल्याचे दरवाजे सर्वसामान्यांसाठी कधीही उघडे नव्हते, शिंदेंनी ती प्रथा सुरू केली आणि पुढचा त्यांचा जो, अ, त्यांच्यानंतर जो मुख्यमंत्रीपदी असणार आहे त्यांना सुद्धा ही प्रथा कंटिन्यू करावी लागेल. कुठेतरी कॉमन मॅन ही शिंदेंची, शिंदेंचा हा चेहरा पुन्हा पुन्हा हायलाईट करण्याचा प्रयत्न का केला जातोय?
अगदी सुरुवातीपासून ते केलं जातं ना, कारण त्याच्या मागे हाच तर भाव आहे की एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली लढली गेलेली ही विधानसभेची निवडणूक आहे. त्यांनी अडीच वर्षामध्ये जी कार्यक्षमता दाखवली आणि प्रत्येक घराघरात, कारण ते बोलते आहेत, सतत बोलतायत की प्रत्येक घरातला एक घटक आम्ही लक्षात ठेवून आमची कार्यपद्धती आखली आणि त्याप्रमाणे आम्ही गेल्या अडीच वर्षामध्ये सरकारसाठीचं काम केलं. पण आता मला वाटतं की विनोद, त्याच्या पुढे सगळ्या गोष्टी गेल्यात. आता मुख्यत्वे आता गिरीश महाजन यांच्या भेटीनंतर जो संवाद थांबलेला होता तो संवाद सुरळीत झाला आहे आणि त्यानंतरच अजित पवार, श्री देवेंद्र फडणवीस हे आता वर्षा बंगल्यावरती येत आहेत. म्हणजे पाच तारखेचा जो शपथविधीचा सोहळा आहे त्यातले जे महत्वाचे अडथळे होते ते जवळपास संपुष्टात आलेत अशा पद्धतीचं आता आपल्याला चित्र दिसतं आहे. कारण त्यांची जी काही नाराजी होती ती फोनवरती किंवा प्रत्यक्षामध्ये गिरीश महाजन गेल्यानंतर ती चर्चा सुरळीत सुरू झालेली आहे आणि अपेक्षा हीच आहे, जसं ह्या गिरीश महाजन यांच्या बैठकीनंतर सुद्धा योग्य तो सन्मान केला जावा, ज्या किरण पावसकर यांच्या बोलण्याचा अर्थ होता तो योग्य तो सन्मान बहुधा त्या करण्याच्या दृष्टीनं काही महत्वाच्या घडामोडी घडल्यात असं दिसतंय. कारण आता हे तिघही बसतील ते एकत्रितपणे ज्या खाते वाटपाबद्दलचा प्रश्न निर्माण झालेला होता त्याबद्दलच्या गोष्टीची चर्चा होईल आणि मग पाच तारखेला प्रत्यक्षामध्ये जो शपथविधी सोहळा होणं अपेक्षित आहे त्या शपथविधी सोहळ्याला एकनाथ शिंदे हे उपस्थित राहतील, ज्याची अगदीच पुसटशी कोणाला असं वाटत होतं की कदाचित या नाराजीमुळे ते स्वतः सत्तेच्या बाहेर राहतील, आपल्या इतर सहकाऱ्यांना उपमुख्यमंत्री पद देतील वगैरे, पण आता ती शक्यता सुद्धा जवळपास संपुष्टात आलेली आहे. आणि आता ह्या माझ्याच नेतृत्वात लढल्या गेलेल्या निवडणुकीचा मुद्दा थोडासा बाजूला पडून आता प्रत्यक्षामध्ये पाच तारखेच्या शपथविधी संदर्भातल्या सगळ्या घडामोडी घडताना आपल्याला दिसत आहेत.
हम्म
जसं आता विधिमंडळ पक्षाचं नेतृत्व उद्या भाजपचं ठरणार आहे, त्याच्या आधी देवेंद्र फडणवीस हे वर्षावरती जात आहेत, अजित पवार तिथं असतील. म्हणजे सन्मानाचा जो भाग आहे, जे अतिरिक्त जी खाती त्यांना मिळणं अपेक्षित आहे असं जी त्यांची मागणी आहे त्या संदर्भात सुद्धा काही सकारात्मक घडामोडी घडल्यात असं आता ह्या सगळ्या घडत असलेल्या घडामोडीवरून दिसतंय. पण तू म्हणतोस तो मुद्दा कायम राहणार आहे, पुढची पाच वर्ष असणार आहे की मी जनतेच्या मनातला मुख्यमंत्री आहे, कॉमन मॅन आहे, ही जी टर्म त्यांनी कॉईन केलेली आहे कारण त्यांना हे ठासवायचं होतं की माझ्या नेतृत्वात झालेल्या ह्या निवडणुकीत हा दणदणीत विजय मिळालाय आणि त्यानंतर सुद्धा मला मुख्यमंत्री पदावरून कुठेतरी बाजूला व्हावं लागतंय, तो भाव त्यांनी अनेक वेळेला व्यक्त करून झालाय. पण आता आपण बऱ्यापैकी पुढे सरकताना दिसतोय या सगळ्या घडामोडीतनं.
अगदी राहुल, अजून एक किरण पावसकर यांच्या प्रतिक्रियेमध्ये मुद्दा आहे आणि त्या संदर्भात मी बोलणार आहे. मात्र आता एक ताजी अपडेट समोर येते ती म्हणजे शिवसेनेच्या सगळ्या मंत्र्यांना पाच डिसेंबरला शपथ द्या अशी एक नवीन अट एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनं घातल्याचं समजतंय. यावर भाजपची काय प्रतिक्रिया आहे ते सुद्धा पाहावं लागणार आहे. याच संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत अक्षय कुडकेलवार आहे. या बातमी संदर्भात आपण अपडेट्स घेऊयात अक्षयकडून. अक्षय, अशी एक माहिती समोर येते की पाच डिसेंबरला म्हणजे परवा सगळ्या शिवसेनेच्या मंत्र्यांना, जे मंत्री त्यांच्या कोट्यातले असतील त्या सगळ्यांना शपथ द्या अशी मागणी शिंदे गटाकडून करण्यात आलेली आहे. काय अधिक अपडेट्स आहेत या स्पेसिफिक बातमी संदर्भात?
अ, विनोद, आपण जर बघितलं तर जे संभाव्य मंत्री आहे अशाच एका व्यक्तीकडनं याचा आपल्याला कन्फर्मेशन मिळालेलं आहे की त्यांच्या माध्यमातून हा आग्रह केला जातोय की जर अ, ज्या पद्धतीने आपल्याला बहुमत मिळालेलं आहे आणि असं असतानाही जर भाजपाच्या वतीनं एकत्रित सगळ्या मंत्र्यांचा शपथविधी केला जात नसेल तर याचा चुकीचा संदेश जाईल आणि यानंतर देखील रस्सीखेच आपल्याला मंत्रिपदासाठी, मंत्रिपदाच्या संख्येसाठी करावी लागेल, झगडावं लागेल. त्यामुळं खात्रीलायक ज्यांना मंत्रिपदं मिळणार आहेत, ज्यांचे रेकॉर्ड्स क्लिअर आहेत, ज्या अ, जे काही रिपोर्ट्स अमित शहा यांच्या माध्यमातून मागवण्यात आल्याची चर्चा होती, जर ते अ, सगळं ठीक असेल तर मग या सगळ्या मंत्र्यांना शपथ देण्यासाठी अ, नेमकं त्या सगळ्यात अ, कुठला व्यत्यय आहे अशा पद्धतीचा प्रश्न शिवसेना आमदारांमध्ये, अर्थातच आमदार म्हणजे जे उद्याचे संभाव्य मंत्री आहेत, या सगळ्या मंत्र्यांमध्ये पडलेला आहे. आणि यासाठीच अ, काही वेळापूर्वी जे सगळे अ, स- अ, म्हणजे म- विद्यमान काळजीवाहू मंत्रिमंडळातले जे मंत्री होते ते एकनाथ शिंदे यांच्या भेटीसाठी गेले होते. एकनाथ शिंदे अ, यांच्यावरती काही आणखी उपचार सुरू होते, त्यामुळे काही जणांच्या भेटी झाल्या, काही जणांच्या भेटी होऊ शकल्या नाही. मात्र उपस्थित आमदारांमध्ये ही चर्चा झाली की नेमकं भाजपाच्या वतीनं आपला शपथविधी का पहिल्याच टप्प्यात केला जात नाही आणि येत्या काळात भाजपाकडनं कुठली खेळी करण्यात येईल का, याबाबत शंका देखील काही आमदारांच्या वतीनं व्यक्त करण्यात आली. आणि यासोबतच गृह गृह खातं जर आपल्याला मिळत नसेल तर मग भाजपाने आपल्यासाठी दोन वर्ष किमान मंत्री मुख्यमंत्रीपद का सोडू नये अशा बाबतची देखील चर्चा झाली. अर्थातच ही चर्चा झाली, मात्र त्यावरती अंतिम निर्णय हा अ, काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांची जी बैठक होत आहे या बैठकीत होईल. मात्र हे गोष्ट तितकीच खरी आहे की महाराष्ट्राच्या राजकारणात जे काही वरकरणी दिसतंय तितकं ते खरं नाही आहे. आतमध्ये अनेक गोष्टी शिजतायत, आतमध्ये भाजपा आणि शिवसेना या दोन पक्षामध्ये धुमस धुमसत असल्याचं वातावरण देखील अ, आतून बघायला मिळतं. त्यामुळं अ, उद्याचा परवाचा जो शपथविधी आहे, परवाच्या शपथविधीपूर्वी आणखी काही महत्त्वाच्या घडामोडी महाराष्ट्राच्या राजकारणात आपल्याला बघायला मिळेल.
अगदी अक्षय, धन्यवाद दिलेल्या अपडेट्स बद्दल. आपण पाहतोय काही साशंकता दिसते शिंदे गटाच्या मंत्र्यांमध्ये. अभय सर, साशंकता का नेमकी आहे? कारण ज्या पद्धतीनं मॅन्डेट मिळालेलं आहे, संपूर्ण बहुमत आहे, अगदी पाशवी बहुमत म्हणता येईल अशा स्वरूपाचं चित्र आहे, तरी सुद्धा शिंदे गटात साशंकता आहे.
नाही, जे मंत्रिपदाचे इच्छुक आहे त्यांना आपला शपथविधी आधी व्हावा, पहिल्या टप्प्यात व्हावा अशी त्यांची अपेक्षा असणं स्वाभाविक आहे. परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणात एवढ्या व्ही आय पीच्या उपस्थितीत होणारा कार्यक्रम हा काय फार लांबलचक नसणार आहे. एक तर दोन पर्याय आता समोर दिसत आहेत, म्हणजे या बैठकीनंतर त्याच्या संदर्भात अंतिम निर्णय होईल. तो तो पर्याय असा दिसतोय की मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांचा त्या दिवशी शपथ घ्यावी आणि त्यानंतर मंत्रिमंडळाचा पहिला आणि दुसरा विस्तार दोन टप्प्यात विस्तार करावा. नागपूर अधिवेशन साधारणतः सोळा डिसेंबरला सुरू होईल असं दिसतंय, त्याच्या आधी मंत्रिमंडळाचा विस्तार पूर्ण केला जाईल असं दिसतंय. आता उद्याच्या शपथविधीत दोन पर्याय दिसतात, म्हणजे एक म्हणजे तिघांचा शपथविधी मी जसं म्हटलं तसं, किंवा तिन्ही पक्षाचे तीन तीन मंत्री असा नऊ जणांचा शपथविधी करावा असाही एक प्रस्ताव, म्हणजे याचीही चर्चा सुरू आहे. आता जी मुख्यमंत्र्यांकडे बैठक होईल त्या बैठकीनंतर किती लोक शपथ घेणार आणि त्या जर तिघांपेक्षा जास्ती असतील तर त्यात नॉन कॉन्ट्रोवर्शियल सगळे असावेत यासाठी निश्चितपणे प्रयत्न होईल. कारण या एवढ्या मोठ्या उपस्थितीनंतर झालेल्या प्र शपथविधी संदर्भात वेगळे काही त्याला फाटे फुटू नयेत या दृष्टीने प्रयत्न होतील. आता आणि त्याच्यात जर नावं काही जी नावं केंद्रीय नेतृत्वाला पसंत नाहीत अशा कोणाचा शपथविधी होणार नाही आणि ते टाळायचं असेल तर मग तिघांचा शपथविधी होईल. अर्थात हे आपलं गेसवर्क आहे. ही आता जी बैठक होईल त्या बैठकीमध्ये नेमके किती मंत्री शपथ घेत आहेत हे स्पष्ट होईल आणि शिवसेनेच्या कुठल्या मंत्र्यांनी असं सांगितलं असेल की पहिल्या दिवशी करण्याची आम्ही अट आहे, तर मला वाटतं की या संदर्भात हा निर्णय फक्त एकनाथ शिंदे हेच त्यांच्या पक्षाच्या वतीने घेतील.
हम्म
त्यांनी त्या बैठकीमध्ये जशी अट घातली तर ती शिवसेनेची अट म्हणता येईल, नाहीतर मग ते मंत्रिमंडळात जाण्याची संभाव्य ज्यांची नावं आहेत त्या स्पर्धेतल्या इच्छुकांची ती इच्छा असंच त्याला म्हणावं लागेल.
हम्म हम्म
विनोद.
अगदी राहुल, अजून एक मुद्दा असा आहे, किरण पावसकर यांच्या प्रतिक्रियेमध्ये एक मुद्दा त्यांनी उल्लेख केला ज्याचा तो महत्वाचा आहे, तो म्हणजे ते असं म्हणाले, पत्रकारांच्या प्रश्नावर बोलताना ते असं म्हणाले की तुम्ही नंबर्स गेमबद्दल बोलताय, नंबर्स ज्याचे जास्त त्यांचा मुख्यमंत्री हे तर स्वाभाविक आहे, मात्र ही कायमस्वरूपी तरतूद नाहीये किंवा कायमस्वरूपी हे नसेल. त्यांच्या बोलण्याचे वेगळे अर्थ निघतायत की अजूनही शिंदे गट काही वेळ तरी आपल्याला या टेन्युअरमध्ये पूर्ण पाच वर्षाच्या मुख्यमंत्रीपद मिळावं यासाठी आग्रही असेल.
असतील ना, मग तशा पद्धतीचा भाव स्वतः मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. पण पुन्हा तोच मुद्दा आहे की आता ज्या पद्धतीचे आकडे समोर आलेले आहेत त्यानंतर अगदी सुरुवातीला, कारण आता त्यांना संधीच खूप कुठे मिळाली असती, जर मुख्यमंत्री पद त्यांना द्यायचंच होतं तर ती हीच वेळ होती, कारण त्यांच्याच मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याच्या नेतृत्वात ही निवडणूक लढली गेलेली आहे, त्यानंतर आलेलं हे मॅन्डेट आहे.
हम्म
त्यामुळे आता त्यांना डावलून पुन्हा नव्याने मुख्यमंत्री पद काय दोन अडीच वर्षाचा फॉर्म्युला असेल तर अशा पद्धतीचा आता ह्या क्षणात तरी कुणीही सुतोवाच करताना दिसत नाही. म्हणजे प्रत्यक्षात निवडणुकीच्या प्रचारादरम्यान सुद्धा कुणीही कुणाला शब्द दिलेला नव्हता, त्यामुळं त्यांचा दबाव जरी कायम असला तरी भाजपाकडे आता ज्या पद्धतीचे आकडे आहेत ते पाहता इतक्यात तरी असं काही होईल असं वाटत नाही. पण त्यातला किरण पावसकर यांच्या बोलण्यातला एक जो भाग आहे तो फार महत्वाचा आहे, ते म्हणजे स्वच्छ प्रतिमेचे मंत्री असायला हवेत. आणि इथूनच आपल्याला दिसत आहे की भाजपनं आपल्या मुख्यमंत्र्याच्या नेतृत्वामध्ये जे सरकार महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात येईल हे पूर्णपणे कार्यक्षम स्वच्छ प्रतिमेचं असावं अशा पद्धतीचा आग्रह सुरुवातीपासून धरायला सुरुवात केलेली आहे.
हम्म
कारण गेल्या अडीच वर्षामध्ये जरी मुख्यमंत्र्याच्या प्रतिमेचं संवर्धन लाडकी बहीण योजना आणि इतर योजनेमुळे झालेलं असलं तरी सुद्धा शिंदे गटातल्या अनेक मंत्र्यांच्या कारभाराबद्दल आणि त्यांच्या वक्तव्याची चर्चा महाराष्ट्रामध्ये झाली आणि ती बहुतांशी नकारात्मक होती. त्यामुळे जर संभावित मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीसच असतील तर त्यांचा दोन हजार चौदा दोन हजार एकोणीसचा जो कार्यकाळ आहे, ज्याबद्दल स्वतः शरद पवारांनी पण कौतुक केलं की ते स्वच्छ प्रतिमेचे मुख्यमंत्री होते, जे जनमानसातली भावना होती, तर मला ते जास्त महत्वाचं वाटतं आहे की एकनाथ शिंदे यांच्या गटाकडनं सुद्धा ज्या मंत्र्यांची नावं येतील ती सुद्धा भाजपला जी अपेक्षित आहे तशीच आहे.
हम्म
आणि त्यामुळं सत्तेत आलेल्या पूर्ण आकड्यानंतर ज्या पद्धतीचे आकडे आले त्यानंतर भाजपनं हळूहळू एकनाथ शिंदे यांचा आग्रह मोडीत पण काढला आहे आणि स्वाभाविकच त्यांच्याकडनं जे कोणी मंत्री येतील ते सुद्धा आपल्या अपेक्षेला अनुरूप आहेत अशा पद्धतीचा आता प्रस्ताव भाजपकडनं येतो आहे आणि ते फार महत्वाची गोष्ट आहे. त्यामुळे इतर सगळे मुद्दे हे गैरलागू ठरतात या क्षणाला तरी.
अगदी राहुल, धन्यवाद केलेल्या या विश्लेषणाबद्दल. आणि अभय देशपांडे सुद्धा या चर्चेत आपल्यासोबत होते. आपलेही अभय सर धन्य अभय सर, तुम्हाला काहीतरी बोलायचंय?
नाही, मला वाटतं की आपण स्वच्छ प्रतिमा हा शब्द फारच गांभीर्याने घेतोय, कारण ज्यांच्यावर आरोप केले होते त्यांना आठ दिवसांनी स्वच्छ ठरवून घेण्याची जी आपली प्रथा आहे महाराष्ट्रातली, त्याच्यामुळे आपण फार एवढ्या गांभीर्याने तो शब्द घ्यायची गरज नाही.
<laughs>
उद्या त्यांची प्रतिमा स्वच्छ आहे की नाही याचं प्रमाणपत्र दिल्यानंतर ते सगळे शुद्ध होऊ शकतात, त्याच्यामुळे एवढ्या गांभीर्याने घ्यायची काही गरज नाही हा शब्द.
आणि इतक्या जर गांभीर्यानं आपण घेतला तर जे मंत्री असतील ते स्वच्छ आहेत असं आपल्याला सुद्धा मानावं लागेल. धन्यवाद दोघांचे या चर्चेत सहभागी झाल्याबद्दल. अतिशय महत्वाच्या घडामोडी घडतायत त्या म्हणजे मुंबईमध्ये एक महत्वाची बैठक पार पडते. देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या दोघांमध्ये एक बैठक पार पडते आणि काही वेळातच तिथे अजित पवार सुद्धा दाखल होणार असल्याचं कळतं. या बैठकीवर आपली नजर असणार आहे, त्याचे अपडेट्स आपल्याला पाहायचे.